Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दीएस्ट अशी मिश्र डाळींची इडली. या सर्व डाळी मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी पाणी घालते. हे 1.5 ग्लास पाणी घालून मी आता हे 3 ते 4 तास असंच भिजत ठेवणार आहे. इथे मी इडली बनवण्यासाठी मिश्र म्हणजे मिक्स डाळींचा आटा घेतलेला आहे. आणखी हेल्दी बनवण्यासाठी मी यामध्ये थोड्याशा भाज्या घालत आहे. हे पहा, मी याच्यामध्ये मटार, फरसबी आणि शिमला मिरची अशा मिक्स केलेला आहे. हे पहा, मी गाजर आणि बीटरूट घालत नाहीये, कारण बीटरूट घातलं तर ह्याचा कलर पूर्ण चेंज होणार आहे. म्हणून थोडंसं मीठ घालूया आणि इडली पात्रामध्ये आपण इडली लावून घेऊया. ग्रीस करून घेऊया. यामध्ये मी थोडंसं जिरं आणि थोडी कोथिंबीर घालते, मिक्स करून घेते. इडलीचं बॅटर टाकून घेते. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं याला वाफ काढून घेऊया. आपण सांबार बनवणार आहोत, तर इथे मी 1 वाटी तूर डाळ भिजवलेली आहे, तर ती कुकरमध्ये टाकून घेऊया. हा कट केलेला कांदा, टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा आहेत त्या टाकून घेऊया. थोडीशी हळद, अर्धा ग्लास पाणी घालूया. थोडंसं मीठ घालून कुकरला 2 शिट्ट्या घेऊया. सांबार तयार झालेला आहे. आता आपण मोहरी, मिरची, कढीपत्ता, डाळ घालूया, सांबार मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, चिंचेचा कोल घालते थोडासा. हे पहा आपलं सांबार किती छान तयार झालेलं आहे. तर ही पहा आपली इडली सुद्धा तयार झालेली आहे. <clears throat> थंड झाल्यावर आपण काढून घेऊया. ही पहा आपली ओल्या नारळाची चटणी सुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही पहा आपली इडली किती छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण ज्या टाकलेल्या व्हेजीज आहेत त्या सुद्धा छान झालेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे पहा मिश्र डाळींचे इडली, सांबार आणि चटणी असा छान डिश तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आपण रोज रोज तीच तीच इडली खातो, तर ही तुम्ही पाहू शकता मी सर्व डाळी मिक्स करून याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.